नागपूर गुन्हे शाखेची आणखी एक यशस्वी कारवाई. जबरी चोरी करणाऱ्या टोळीतील एका आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या दक्ष आणि तात्काळ हालचालीमुळे आरोपीसह चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून इतर साथीदारांचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे.
नागपूर शहरातील धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरीची घटना घडली. 30 ऑक्टोबरच्या मध्यरात्री फिर्यादी मिलन मोहन वाघमारे हे आपल्या घरी जात असताना जाट तरोडी परिसरात 3 अनोळखी इसमांनी त्यांना अडविले. या इसमांनी चाकूचा धाक दाखवत त्यांच्याजवळील रोकड रक्कम, मोबाईल फोन असा एकूण 13,000 रुपयांचा मुद्देमाल हिसकावून घेतला. घटनास्थळावरून पसार झाले. फिर्यादीच्या तक्रारीवरून धंतोली पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. दरम्यान गांभीर्य लक्षात घेता गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकांनी सूत्रे हाती घेतली आणि तांत्रिक तपास व गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला. संशयित मयूर पंकज गणवीर वय वर्षे 21 राहणार विश्वासनगर गिट्टी खदान याला अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याने आपला साथीदार सोहेल खान वय वर्षे 20 आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाच्या मदतीने चोरी केली असल्याचे उघड केले. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली हिरो होंडा स्प्लेंडर दुचाकी, 6,200 रुपये रोख आणि एक मोबाईल फोन असा 76,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. सदर आरोपीस मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी धंतोली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. या कारवाईमुळे नागपूर गुन्हे शाखेने पुन्हा एकदा आपल्या तत्परतेची आणि कार्यक्षमतेची झलक दाखविली.